महाराष्ट्र किती जरी पुरोगामी झाला तरी त्याने आपल्या सावलीत अंधश्रद्धा लपून छपून जोपासलीच आहे. आजही आपल्या समाजात अंधश्रद्धा चालूच असतात आणि त्या नावाखाली काही माणसं थेट राक्षसासारखं वागतात. काही दिवसांपूर्वी अंधश्रद्धेतून साताऱ्यात एका महिलेचं शिर धडावेगळं करण्यात आलं होतं, तर कोल्हापुरात एका भोंदू बाबाने पैसे आणि नोकरीचा आमिष दाखवून एका मुलीवर वारंवार अत्याचार केले होते. दिव्य शक्तीच्या आधारे भूत उतरवतो, पैशांचा पाऊस, अलौकिक शक्ती, गुप्तधन, नग्नपूजा, नरबळी अशा प्रकारची बुवाबाजी महाराष्ट्रातल्या गावोगावीच नाही तर शहरात देखील चालू असते. शिवाय या बुवाबाजीत करण्यात येणारे विधी देखील क्रूर आणि विचित्र असतात. नरबळी देणं अथवा देण्याचा प्रयत्न करणं, भूत उतरविण्याच्या बहाण्याने अंगाला चटका देणं, मारहाण करणं, चमत्काराचा दावा करून स्त्रियांचं शोषण करणं, गुप्तधन काढण्याच्या बहाण्याने अघोरी प्रथांचा अवलंब करणं, दैवी शक्तीचा दावा करून महिलांना विवस्त्र पूजेस बसण्यास जबरदस्ती करणं, डाकीन समजून त्रास देणं, पैशांचा पाऊस पाडण्याच्या बहाण्याने फसवणूक करणं, असं मानवी मनाला न पटणारं काहीतरी अघोरी प्रकार हे बुवा करत असतात. पण त्यांचं एक ठीक आहे, त्यांचा तो अघोरी धंदा असल्यासारखं ते वागतात. पण पुण्यात चक्क पतीने पत्नीसोबत अघोरी कृत्य केल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. पुणे जिल्ह्यातल्या नवी सांगवी परिसरात हा सगळा प्रकार समोर आलेला आहे. बायकोच्या गुप्तांगाची पूजा करून त्यावर लिंबू पिळून जादूटोणा करण्याचा अघोरी प्रकार घडला. आता हे प्रकरण नक्की आहे तरी काय, तेच आपण आज बघणार आहोत. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय vishaych bhari. मंडळी, ही अंधश्रद्धेची घटना शिक्षणाचं माहेरघर असणाऱ्या पुण्यात घडली आहे. संसारात विघ्न आलं की मग नवरा बायको घटस्फोटासाठी न्यायालयाचे दार ठोठावतात, पण ही बाब काही नवीन नाही. पण सध्या पिंपरी चिंचवडमध्ये राहणाऱ्या जोडप्याचा वीस वर्षाचा संसारात वादाची ठिणगी पडली आणि यातून बायकोने न्यायालयात धाव घेतली, पोटगीची मागणी केली. या रागातून नवऱ्याने अमानवी विकृतीचा कळस गाठला. जेव्हा बायको मुलांची कागदपत्र घेण्यासाठी घरी आली तेव्हा नवऱ्याने तिच्या इच्छेविरुद्ध तिच्यासोबत शारीरिक संबंध ठेवले आणि गुप्तांगात हळद कुंकू भरत त्यात लिंबू पिळलं, असा धक्कादायक आरोप पत्नीने केला. यामुळे शहरातच नव्हे राज्यभर खळबळ उडालेली आहे. घटना अकरा एप्रिलची असून या प्रकरणी पीडित पत्नीनं सांगवी पोलीस स्टेशनमध्ये नुकताच गुन्हा दाखल केला. हा संतापजनक प्रकार पिंपळे निलखच्या विशाल नगरमध्ये घडला. या दोघा नवरा बायकोचं लग्न दोन हजार चार मध्ये झालं होतं. या जोडप्याला दोन मुलं देखील आहेत. दरम्यानच्या काळात या दोघांमध्ये कौटुंबिक वादाला तोंड फुटलं होतं. अनेकदा ते वाद विकोपाला जायचे आणि काही काळात ते मिटायचे देखील. मात्र दोन हजार तेवीस साली त्यांचा वाद बराच विकोपाला गेला आणि दोघांनीही वेगळं होण्याचा निर्णय घेतला. मग बायको आपल्या दोन्ही मुलांना घेऊन स्वतंत्र राहू लागली. त्यानंतर आरोपी पती हा पिंपळे निलखच्या परिसरात दुसऱ्या ठिकाणी राहण्यासाठी गेला. मग बायकोने घटस्फोट आणि पोटगीसाठी न्यायालयात धाव घेतली. बायको आपल्याकडून पोटगी मिळवण्यासाठी न्यायालयात गेली हे कळल्यावर आरोपी भयंकर संतापला होता. अशातच मुलांची कागदपत्र आणि शाळोपयोगी वस्तू घेण्यासाठी पत्नी पतीच्या घरी गेली होती. त्यावेळी तिची आई, मामी आणि मुलं ही सोसायटीच्या पार्किंगमध्ये थांबली होती, तर पत्नी वरील मजल्यावर असलेल्या फ्लॅटमधून आवश्यक साहित्य खाली घेऊन येत होती.
तेव्हा पती दारूच्या नशेत होता. त्यावेळीही पतीने पोटगी मागितली, यावरून वाद घालायला सुरुवात केली आणि अश्लील शिवीगाळ सुरू केला. बायकोने त्याच्या त्या व्यर्थ बडबडीकडे साफ दुर्लक्ष केलं आणि ती सामान भरू लागली. तुला घटस्फोट हवाय ना, पोटगीची नोटीस घेऊन कोर्टात गेलीस ना, मी बोलतो तरी माझ्याकडे बघत नाही, असं म्हणत आरोपीने घरातील कोयता काढला आणि तो महिलेच्या गळ्यावर ठेवला. तिच्या इच्छेविरुद्ध शारीरिक संबंध निर्माण केले. नंतर त्याने घरातून हळदी कुंकू लावलेल्या लिंबाच्या चार फोडी आणल्या. लिंबाच्या फोडी पतीने पत्नीच्या गुप्तांगात पिळल्या. तसेच गुप्तांगात हळदी कुंकू भरून आता मी तुझ्यावर जादूटोणा केलाय, आता तू वेडी होणार आहेस, पण मी तुझ्यासोबत जे काही केलंय याबद्दल कोणाला काही सांगितलं तर जीवे मारून टाकेन अशी धमकी दिली. हा भयंकर प्रकार घडल्यावर संबंधित महिला कुणालाही न बोलता आई आणि मुलांसह घरी गेली. काही दिवसानंतर तिने हा प्रकार आपल्या आईला आणि मामीला सांगितला. त्या सगळ्या प्रकारानंतर पत्नी आणि तिचे कुटुंबीय घाबरले होते. अखेर आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते दीपक कांबळे यांना हा प्रकार सांगण्यात आला. कांबळे यांनी तातडीने पोलिसांकडे धाव घेतली आणि त्यानंतर दीपक कांबळे पीडित महिलेला घेऊन सांगवी पोलीस ठाण्यात गेले आणि फिर्याद नोंदवली. त्या अनुषंगाने सांगवी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. जून दोन हजार चोवीस साली नेमकं काय काय घडलं याचा तपास आता पोलीस करत आहेत. पण मंडळी, ही फक्त एका बाईची गोष्ट नाहीये. आपल्या समाजात आजही जिवंत असलेल्या अंधश्रद्धेची आणि पुरुष सत्तेच्या विषारी मानसिकतेची ही गोष्ट आहे. श्रद्धा असावी पण ती अंध नसावी. बायको म्हणजे बंधन नाही, तिच्यावर मालकी नाही, हे आपल्या समाजात रुजायला अजून चाळीस वर्ष तरी लागतील. आजच्या काळातही काही लोक हळद कुंकू, लिंबू, तांब्या पाण्याच्या नावाखाली बायकांवर अन्याय करतात. श्रद्धा असावी पण डोळस. कुणाच्या जीवाशी खेळणं, शरीराशी घाण करणं ही श्रद्धा नव्हेच. आपल्या महाराष्ट्रात डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांच्या प्रयत्नांमुळे एक अत्यंत महत्त्वाचा कायदा लागू झाला होता, अंधश्रद्धा निर्मूलन कायदा दोन हजार तेरा. या कायद्यानुसार जर कोणतीही व्यक्ती धर्माच्या नावाखाली, देवी देवतांच्या नावानं अशा पद्धतीनं कुणावर अत्याचार करत असेल, तिला शारीरिक किंवा मानसिक त्रास देत असेल तर तो सरळ सरळ गुन्हा ठरतो. लिंबू, माळा, धागा, भस्म, हळदी कुंकू हे श्रद्धेचं प्रतीक असू शकतं, पण जर त्याचा वापर बाईच्या अंगावर अत्याचार करण्यासाठी केला जात असेल तर ते श्रद्धा नाही, पाखंड आहे. आता या गुन्ह्यात काय शिक्षा व्हावी, तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. सोबतच Vishaych Bhariला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.